मैत्रिणींनो, साडी म्हणजे प्रेम आणि साडीविषयी बोलावं तितकं कमीच आहे. एखादीच्या अंगावर सुंदर साडी बघितली की आपल्याला देखील अशा डिझाईनची साडी हवी असे प्रत्येकीलाच वाटते. डेलीवेअर साड्या निवडताना आपण नेहमी हलक्या फुलक्या आणि दिसायला सुंदर डिझाईन असलेल्या साड्या निवडतो. डेलीवेअर साड्यांमध्ये देखील आपण आकर्षक पॅटर्न निवडले तर आपण डेली स्मार्ट आणि स्टायलिश दिसू शकतो. तर मैत्रिणींनो, तुम्ही देखील डेली वेअरसाठी किंवा कॅज्युअल वेअरसाठी एखादी सुंदर साडी खरेदी करणार असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण आजच्या या व्हिडिओमध्ये सध्या फॅशनमध्ये असलेल्या चुनरी साडीचे लेटेस्ट कलेक्शन घेऊन आलेले आहे. सध्या अशा चुनरी कॅटलॉगच्या साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. ही साडी जयपुरी कॉटन फॅब्रिकमध्ये असून ऑल ओव्हर साडी नेहमीच एव्हरग्रीन असणारी बांधणी प्रिंट आपल्याला पाहायला मिळते. ऑल ओव्हर साडीवरील बांधणी प्रिंट ही फॉईल टचअपची असून साडीच्या बॉर्डरला सुंदर असे जरी वर्क आहे. या साडीचा बॉर्डर जरी जॅकवर्डचा आहे. कॉटन टचअपची ही एव्हरग्रीन बांधणी प्रिंटेड साडी सिंपल आहे, पण दिसायला खूपच आकर्षक आणि प्रिटी आहे. डेली वेअरसाठी, ऑफिस वेअरसाठी तुम्ही ही कॉटनची साडी नक्कीच निवडू शकता. साडी नेसायलाही अगदी हलकी फुलकी आहे आणि लाईट वेट आहे. या साडीची किंमत सातशे पन्नास रुपये आहे. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या फ्रेंड्समध्ये देखील शेअर करा आणि असेच नवनवीन ट्रेंडी व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.